शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात खालापूर पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल, चारही आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी. शिवसेना शिंदे गटाच्या चार पदाधिकाऱ्यांच्या विरोधात खालापूर पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. शिंदे गटाचे तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्या जवळचे कार्यकर्ते म्हणून या चौघांची ओळख आहे. एका ठेकेदाराच्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल झाला असून अटक केलेल्या चारही आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. खालापूर तालुक्यातील गोदरेज कंपनीत अशफाक खमसे हे मटेरियल सप्लायचे काम करतात. त्यांच्या डंपरचा चालक सय्यद गफार सय्यद याला एक जून रोजी एका फॉर्च्युनरमधून आलेल्या सात जणांनी कंपनीने आम्हाला काम दिले आहे, परंतु कंपनी रेट कमी देत असल्याने काम बंद केले असून रेट वाढवून देत नाही तोपर्यंत सप्लाय करायची नाही असे सांगत जीवे मारण्याची धमकी देत रॉयल्टीची पावती घेऊन पळ काढला. गेली अनेक दिवस हा प्रकार सुरू असल्याने गोदरेजच्या व्यवस्थापनाने मंत्रालय स्तरावर याची तक्रार केली होती. पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी आणि प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी तहसील कार्यालयात बैठक घेऊन अशा प्रकारे कारखान्यांना दिला जाणारा त्रास खपवून घेतला जाणार नाही असे स्पष्ट करत या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी शिवसेना शिंदे गटाचे युवासेना तालुका सहसंघटक तेजस उत्तेकर, युवासेना तालुका संघटक अमोल बलकवडे, शिवसेना तालुका समन्वयक अशोक मरागजे आणि योगेश शिंदे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून चौघांनाही अटक केली. तेजस उत्तेकर, अमोल बलकवडे, अशोक मरागजे आणि योगेश शिंदे हे शिंदे गटाचे तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्या अत्यंत जवळचे सहकारी आहेत. त्यामुळे या सर्व प्रकरणात संदेश पाटील यांचाही सहभाग असावा अशा चर्चा तालुक्यात सुरू आहेत. तालुका प्रमुख संदेश पाटील यांचे गोदरेज कंपनीत लेबर कॉन्ट्रॅक्ट असल्याने या प्रकरणात पाटील यांची भूमिका संशयास्पद असल्याचे बोलले जात आहे. पोलिसांनी या गुन्ह्यात वापरलेली कार अद्याप जप्त केलेली नाही. शिवाय अन्य तीन आरोपींनाही अटक करायची असल्याने न्यायालयाने तेजस उत्तेकर, अमोल बलकवडे, अशोक मरागजे आणि योगेश शिंदे यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून या घटनेने खळबळ उडाली आहे.
Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.